महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल राज्यात अनेक राजकीय समीकरण नव्याने प्रस्थापित होण्याच्या दिशेने जात असल्याचं दर्शवत आहे. एकीकडे भाजपाला अभूतपूर्व असं यश मिळालं असून महायुतीला तब्बल दोनशे पस्तीस जागांवर विजय मिळाला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी अवघ्या एकोणपन्नास जागांवर आटोपली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांना या निकालाचा सर्वार्थाने विचार करण्याची वेळ आली. मात्र महाविकास आघाडीबरोबरच महायुतीमध्ये भाजपा व्यतिरिक्तच्या दोन्ही पक्षांबाबतही फारशी समाधानकारक स्थिती नसल्याचं विश्लेषण केलं जाते. विशेषतः एकनाथ शिंदेंची अवस्था उद्धव ठाकरेंबरोबर सत्तेत असताना जशी होती तशीच आता होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. संपादक गिरीश कुबेर यांच्यासह राजकीय विश्लेषक संजीव साबळे यांनी विधानसभा निवडणूक निकालांचं विश्लेषण करताना या सगळ्या प्रक्रियेत एकनाथ शिंदेंची कोंडी कशी झाली आहे आणि आगामी काळात त्यांच्यापुढे काय वाढवून ठेवलेलं असू शकतं याबाबत भाष्य केले. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर अजित पवारांनी लगेचच भाजपच्या मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा दर्शवल्यामुळे शिंदेंची कोंडी झाल्याचं विवेचन संजीव साबळे यांनी केले. ज्या क्षणी अजित पवारांनी पाठिंबा जाहीर केला त्याच क्षणी एकशे सदतीस अधिक चाळीस असे एकशे सत्याहत्तर आमदार जुळून आले. मग एकनाथ शिंदे सरकारसोबत गेले नाही तरीही सरकार स्थापन होऊच शकलं असतं. त्यामुळे जर सोबत राहिलो तर काही फायदे तरी मिळतील अशा धोरणानुसार शिंदेंनी निर्णय घेतला असेल असं ते म्हणाले. त्यावर अकोलकर यांनीही दुजोरा देत शिंदेंना भाजपामागे फरफटत जाण्याशिवाय दुसरा मार्ग राहिला नाही. शिंदेंनी असाही विचार केला असेल की महाविकास आघाडीकडे जाऊन काही मिळेल का, पण त्यांना काही पर्याय शिल्लक राहिला नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. दरम्यान यावेळी गिरीश कुबेर यांनी एकनाथ शिंदेंची अवस्था पुन्हा एकदा ठाकरे सरकारवेळी होती तशी होण्याची शक्यता वर्तवली. एक शोकांतिका आहे यात. भाजपाचा मुख्यमंत्री निश्चित आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर अजित पवार उपमुख्यमंत्री होणार हेही जवळपास निश्चित आहे. त्यापुढे जाऊन अजित पवारांना आत्ताही अर्थमंत्रीपदच दिलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे ज्या नाराजीनं बाहेर पडले तीच परिस्थिती आत्ताही ओढवू शकते. तेव्हा अजित पवार अर्थमंत्री होते आणि सगळा निधी स्वतः नियंत्रित करायचे. मुख्यमंत्री असताना शिंदे अजित पवारांना बाजूला ठेवू शकत होते, पण आता ती संधीही नाहीये असं विश्लेषण त्यांनी केलं. एकनाथ शिंदेना धोका किंवा आव्हान हे भाजपाचं नाहीये, ते अजित पवारांचं आहे. अजित पवारांनी शिंदेंच्या आधी पाठिंबा जाहीर केला. शिंदेंना गृहमंत्रीपद मिळणार नाही, त्यांना नगरविकास किंवा इतर खाती येऊ शकतात. अजित पवारांकडे अर्थमंत्रीपद गेलं तर अजित पवार निधीबाबत वेगळं धोरण घेऊ शकतात असं ते म्हणाले. राजकीय विश्लेषकांनी केलेल्या विश्लेषणात तथ्य आहे का, यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.